श्री स्वामी समर्थ. लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये हे एक द्वादश ज्योतिर्लिंग हे जे स्तोत्र आहे, या स्तोत्राचे बरेच जण संकल्प पठण करत असतात. तर या स्तोत्राच्या नुसत्या पठणाने 12 ज्योतिर्लिंगाचे स्मरण केल्याचे फळ आपल्याला मिळतात. तर या स्तोत्राचा नेमका अर्थ काय आहे हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. या स्तोत्राचा अर्थ काही असा आहे. सौराष्ट्र सोमनाथमच म्हणजे सौराष्ट्रामध्ये गुजरात येथे सोमनाथ ज्योतिर्लिंग, म्हणजे या ओळीतून एक ज्योतिर्लिंगाचे स्मरण होत. श्री शैल्य मल्लिकार्जुनम, श्रीशैल पर्वतावर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे, जे की आंध्र प्रदेशमध्ये आहे. उज्जयिन्या महाकालम, उज्जैनमध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे जे की मध्य प्रदेश येथे आहे. ओंकारम अमलेश्वरम, ओंकारेश्वरमध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे, जे मध्य प्रदेशमध्ये आहे. परल्या वैद्यनाथमच म्हणजे परळी वैद्यनाथ येथे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे, जे महाराष्ट्रामध्ये आहे. डांकिन्या भीमशंकरम, डाकिनी येथे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे, जे भीमाशंकर येथे आहे. सेतुबंधे तू रामेशम, रामेश्वर येथे रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे. नागेशम दारुकावने, दारुकावनामध्ये नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे, जे गुजरातमध्ये आहे. वाराणस्या तू विश्वेश्वरम, वाराणसीमध्ये विश्वेश्वर ज्योतिर्लिंग आहे, जे उत्तर प्रदेश येथे आहे. त्र्यंबकम गौतमीतटे म्हणजे त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हिमालये तू केदारम, हिमालयात केदारनाथ ज्योतिर्लिंग आहे, जे उत्तराखंड येथे आहे. घृष्णेचम शिवालये, घृष्णेश्वर येथे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने माणसाला 7 जन्मातील त्याचे जे पाप आहेत ते नष्ट होण्यास मदत होते. या स्तोत्राचे महत्त्व श्रावण महिन्यात शिवशंकर भक्तांसाठी खूप आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे स्मरण होते. प्रत्यक्षात आपल्याला दर्शन घेणे शक्य नसले तरीही आपण या स्तोत्राचे पठण करावे. श्री स्वामी समर्थ.